चला आता hello, good morning.
Good morning.
चला, आपला आज आहे बहुतेक हा चौथा दिवस. आपण आज निघतोय पुण्याला. आता रत्नागिरी सोडतो, इथे थांबलो होतो, श्रद्धा लॉजमध्ये थांबलो होतो आपण, मागच्या जिथे थांबलो होतो, कारण आपल्याला रूम भेटतच नव्हत्या ऐनवेळेस. लकीली भेटली, एकच होती. आणि या साईडला बघा, इकडे रात्री आलो होतो तर इथं बाजार भरला होता. शनिवारचा आठवडा बाजार भरतो आणि ते ट्रॅव्हल्स पण लागतं. हे सगळे ट्रॅव्हल्सचं काय म्हणतात पॉईंट आहे. हे आहे श्रद्धा लॉज, इथे राहिलो होतो आपण. तर हे आठवडा बाजार रोड आहे, मेन रोडच आहे. आणि या साईडला तिकडं बस स्टँड आहे ST. इकडे आपला आलेला आहे मसाला डोसा आणि वेदिकाने सुरुवात पण केली कारण तिला भूक लागली. इकडे पुरी भाजी, भाजी आलेत गरम गरम पॅटीस, ऑनियन उत्तप्पा. नाश्ता झाला, सगळं झाले आणि आता आपण निघालो लोकमान्य टिळकांच्या जन्म ठिकाणी, जिथे त्यांचा जन्म झाला, ज्या घरात झाला ते ठिकाण बघायला. मी तर बघितलं आहे लास्ट टाइम, आता घरच्यांना मुलांना पण दाखवू. आता आलोच आहे रत्नागिरी, त्यामुळे इथं जवळच आहे, एक 2च मिनिटात पोहोचतो आपण. आता उघडा असेल का नाही माहीत नाही, लास्ट टाइम बाहेरूनच बघितलं तुम्ही. हे दिसलं, हे आहे लोकमान्य टिळक बर्थ प्लेस, त्यांचं जन्म ठिकाण. हे बघा इथे आज उघड आहे. आता मागच्या वेळेस मी आलो होतो तो काम चालू होतं, आता झालं आहे सगळं काम. चला आतमध्ये जाऊ. चला चप्पल काढूया. आणि या इथे पुतळा आहे लोकमान्य टिळकांचा. आणि आता आतमध्ये जाऊन येऊ. बहुतेक आतमध्ये I don't know काय. हे बघा, हे आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं घर, जिथं त्यांचा जन्म झाला. आता आतमध्ये जाऊन, आतमध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. रत्नागिरीत आलात तर एकदा आवर्जून या ठिकाणाला यावं, भेट द्यावी, बघावं लोकमान्य टिळकांचं घर कसं आहे. आतमध्ये एक दोन वस्तू आहेत, बरं फोटोज पिक्चर्स आहेत जे त्यांच्या काळातले वगैरे, ब्लॅक अँड व्हाईट फोटोज वगैरे आहेत, ते आहे त्याच्यात दाखवलेत, रूम्समध्ये ठेवलेले वगैरे, ते बघू शकतात. 10 मिनटात इथं काम होऊन जातं आपलं सगळं बघून. चला आता आपण निघालोच रत्नदुर्ग किल्ल्यावरती. इथून 2 किलोमीटरच आहे, समोरच आहे किल्ला रत्नदुर्ग. मुलांना स्पेशली किल्ले वगैरे आपले दाखवले पाहिजेत. रत्नदुर्ग किल्ला जास्त वरती नाही, फक्त पायऱ्याच फक्त थोडे चढायच्यात. बरेच लोक येतात तिथं आणि सगळी पार्किंगची व्यवस्था आहे. चला, सेकंड टाईम आलो आहे मी. समोर दिसतोय तो आहे रत्नदुर्ग किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आणि ते जाण्यासाठी आपल्याला काहीच पायऱ्या चढून जावं लागतं. हा आहे मुख्य प्रवेशद्वार, इथनं आतमध्ये जायचं. या प्रवेशद्वारावरती आपल्याला 2 मावळे हत्तीवरती पाहायला बसलेले मिळतात. चला आपण आलो गडावरती. या साईडला भगवती देवीचं मंदिर हे आहे, गडावरचं भगवती देवीचं मंदिर, श्रीदेवी भगवती मंदिर, किल्ले रत्नागिरी. हा बघा, हा आहे कान्होजी आंग्रे यांचा पुतळा इथे.
दर्या सारंग कान्होजी आंग्रे असं त्यांना म्हणतात. शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख होते ते. म्हणजे जाऊया आज आतमध्ये, तर शूटिंग अलाउड नसणार आहे, मागच्या वेळेस नव्हतं केलं अलाउड, त्यामुळे दर्शन घेऊन येऊ. दर्शन झाले देवीचं मंदिरात जाऊन आणि जसं मी म्हटलं, आतमध्ये व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी काहीच अलाउड नाही. एक जण काढत होते, त्यांचा मोबाईल घेतला, फोटो डिलीट केला आणि पही केलं. तर आतमध्ये अलाउड नाही, फक्त आला तर दर्शन घ्या आणि पुढे चला. आणि आता आपण जाऊया वरती ह्या बुरुजावरती. मग इथून कडेकडेने असं पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू जाऊ. आपण आलो बुरुजावरती. इथं बुरुजाला वेगवेगळ्या बुरुजाला नावं दिलेले आहेत. पुढे गेल्यावर तुम्हाला सांगतो की तिथं दिलेले आहेत नावं. आणि बघा, या बुरुजावरनं समोरचा असा व्ह्यू भेटतो. या बुरुजापाशी आलो. इथे बघा, ह्याला नाव दिलं बसक्या बुरुज. आणि हा आला दुसरा बुरुज, रेडे बुरुज. रेडे बुरुज. आणि इथे एक असा स्तंभ दिसतोय. इकडनं पण समुद्राचा व्ह्यू दिसतो. हे बघा, इकडनं असा मस्त समुद्राचा व्ह्यू भेटतोय, एकच नंबर. हे बघा, ती बोट कशी चालली मस्त. मगाशी तिकडे दिसली ती, इथपर्यंत आली बोट. रेड बुरुज बघून झाला तर पुढे जाऊ. पुढे अजून बुरुज आहेत. आणि या किल्ल्याची खासियत काय, तर इथे या किल्ल्यावरनं खाली समुद्रात जायला एक भुयारी मार्ग आहे, समुद्री मार्ग म्हणू शकतो तसं आहे. तर I think त्याचं पुढे तुम्हाला दाखवतो गेल्यानंतर. त्या साईडने दिसतो बाहेर ना, तो गुफा टाईप आहे असं ते दिसतं, पण त्याचा रस्ता जो आहे इथून पुढूनच कुठून तरी आहे आतमध्ये, म्हणजे खाली जाण्यासाठी. बुरुजाचं नाव आहे बरं का मारक्या बुरुज. ओके, मारक्या बुरुज. आणि या इकडने बघा असा समुद्राचा व्ह्यू. रत्नदुर्ग किल्ल्याचे चारपैकी तीन भाग हे अरबी समुद्राने वेढलेले आहे आणि इथं आपल्याला मस्त अशा फेसाळणाऱ्या लाटा दगडांवरती पाहायला मिळतात, मस्त वाटतं. आणि इकडनं बघा हा नजारा, तो डोंगर दिसतोय तो पण किल्ल्याचाच भाग आहे बेसिकली. हा असा एक नंबर व्ह्यू इकडचा या बुरुजावरनं. या बुरुजाच्या खालीच येतो हा काय म्हणतात भुयारी मार्ग. येस. आणि बघा इकडने असा हा व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे इकडनं, है ना? कसला व्ह्यू आहे हे दिसतंय का? हे याच्या खालीच आहे तो भुयारी मार्ग.
झाडाखाली
नाही, त्या डोंगराखाली भुयारी मार्ग तिकडनं दिसेल, त्या साईडने ॲक्च्युली दिसतो तिकडं. बघू तिकडून दाखवता आला तर. आणि ह्या बुरुजाचं नाव आहे वेताळ बुरुज. शिवसृष्टीचा व्ह्यू दाखवतो इथनंच. हे नवीन नव्यानं झाले ते.
शिवसृष्टी मला वाटतं अजून काम चालू आहे, ते ओपन नाही झालेलं हे काय, कारण आतमध्ये हे नाही आहे, लोकं नाही आहेत, टुरिस्ट लोकं नाही आहेत, फक्त बाहेरच लोक फोटो वगैरे काढतात ते गेटला, ते अजून बंद आहे ते. आणि तो वरती दिसतोय तो तिथं व्ह्यू पॉईंट आहे, किल्ला व्ह्यू पॉईंट. हे साईडने मातीचा दिसतोय का रस्ता, तिथनं गेलं ना की वरतून पूर्ण किल्ल्याचा व्ह्यू भेटतो. आणि ते तिकडं रत्नागिरी लाईट हाऊस ते वाला, ते संध्याकाळी मला वाटतं 4 का 5 नंतर ओपन होतं. मागच्या वेळेस मी आलो होतो तर इथंच ह्या कट्ट्याने इकडेच बसलो होतो मस्तपैकी भेळ वगैरे खात. संध्याकाळच्या वेळेस सनसेट होत होतो त्यावेळेस, त्या मजा आली होती. आपला फिरून झाला तर जवळच आला गेट, मेन दरवाजा तिथंच चाललो होतो आपण बाहेर परत. आणि किल्ल्याचा परिसर परत एकदा दाखवतो तुम्हाला किती मोठा परिसर आहे किल्ल्याचा. तो बघा तिकडं डोंगर दिसतोय, तो तिकडनं किल्ला सुरू होतो, भगवती बंदर आहे त्या साईडचा, तिकडनं असं सुरू होऊन बघा हा पूर्ण असा लाईट हाऊस पण किल्ल्यामध्येच आहे, हा पॉईंट पण किल्ल्यामध्येच आहे, हे सगळं किल्ल्याचाच भाग आहे. आणि हा आहे टिळक्या बुरुज. आणि या इथे खंडोबाचं मंदिर पण आहे, छोटंसं मंदिर आहे, श्रीदेव खंडोबा. हे बंद केलेलं दिसतंय का? मला वाटतं हाच आहे खाली जायचा रस्ता, त्या भुयारी मार्गावरती खाली समुद्रामध्ये जायचा जो रस्ता आहे तो हाच आहे बहुतेक, कवर केलं आहे. या इकडे बघा किल्ल्याबद्दल माहिती पण आहे आणि ते नकाशा पण आहे पूर्ण किल्ल्याचा. त्या तिथं आहे बघा भुयार मार्ग, ते म्हणलेलं मी. मग तो कडेलोट पॉईंट, मग तो लाईट हाऊसचा एरिया, पेठ किल्ला पण दिलेले किल्ल्याबद्दल इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये. 8 वाजता उघडतो दरवाजा आणि संध्याकाळी 6 वाजता बंद होतो. 6च्या नंतर किल्ल्यावरती प्रवेश नाही आहे. त्याच्या खाली आलोच, समोर गोळ्याचं दुकान दिसतंय नाश्ता वगैरे करण्यासाठी. आपण इथं गोळा खाऊया, गोळा खाल्ल्याशिवाय मजा नाही येणार, काही पण म्हणा. चला तर तुम्हाला परत एकदा दाखवतो ते हे कुठे गुफा. येस, हे बघा इथून दिसते का, हे बघा तो आहे चोर दरवाजा. किल्ल्यावरून बाहेर निघायचं असेल, शत्रूने जर हमला केला तर निघण्यासाठी, बाहेर निघण्यासाठी, किल्ल्यावरून बाहेर निघण्यासाठी हा चोर दरवाजा. आणि तो जो बुरुज दिसतोय तो जो बुरुज आहे त्या बुरुजाच्या खालूनच दरवाजा आहे आणि तिथूनच खाली निघता येतं चोर दरवाजातून. किती भारी ना, म्हणजे बघा त्या काळी पण प्लॅनिंग म्हणा सगळं किती भारी होतं. ते एवढंच नाही गुफा बरं का, आतमध्ये खोलपर्यंत आहे. तो डोंगर दिसतोय का, हा पूर्ण डोंगर आतमध्ये, आतमध्ये पूर्ण अंधार आहे, म्हणजे आतमध्ये दिसणार पण नाही कुणाला. मग ते मशाल वगैरे घेऊनच जावं लागतं ते खरं पाहिलं तर. आणि किती भारी वाटतं इथं. आणि इथं हवा आहे ना गार मस्त सुटली, कारण इकडं समुद्र आहे आणि समुद्र पण किती छान वाटतंय, पाणी एकदम क्लिअर दिसतंय. मी जसं म्हणलं ना की कोकणामध्ये रायगडपासून सिंधुदुर्गपर्यंत आपण जात आलो ना की समुद्र आणखीन आणखीन क्लिअर होत जातो. रायगड जिल्ह्यात एवढा समुद्र काही क्लिअर नाही आहे, मग रत्नागिरीमध्ये आले की जरा क्लिअरिटी वाढते समुद्राची, पाण्याचा कलर चेंज होतो. आणि सिंधुदुर्गमध्ये गेलं तर वेगळंच पाणी दिसतं, अजून क्लिअर दिसतं, तसं बदलत जातं.
एकच नंबर आहे. त्या साईडला तिथं किती मस्त वाटतंय, फेसाळते पाणी वगैरे. पण हे अद्भुत आहे, हे भारी एकदम. आणि हे बघा, हे सगळे कट्टे वगैरे ना, मागच्या वर्षी एक वर्षापूर्वी जेव्हा आलो होतो इथं कट्टे फक्त केलं सिमेंटचे होते, हे रेलिंग वगैरे नव्हते लावले. आता हे सेफ्टीच्या दृष्टीने इथून तिथून पूर्ण पलीकडे पर्यंत रेलिंग लावलेले आहे, जेणेकरून खाली कुणी जाणार नाही, कोणी पडू नये याची काळजी घेतली. गाडी तिकडे लावली आपण सर. हां, तिथं ना, हां.
झालं भोवराचं. चारी बाजूने गोल झालं होतं
हा तर हा गोल होतं. तिथं काहीतरी असणार आहे, खड्डा किंवा काय असणार आहे, त्याच्यामुळे भवऱ्यासारखं होतं आहे तिथं.
विहिरीसारखं. ते बघ भोवऱ्यासारखं, ते बघ बोर व्हायले
हो, तिथं बघा समोर जसं तर भवऱ्यासारखं होतं. आता बघू एक दोन मिनटं बघू, तेवढंच फक्त तिथं पांढरं पाणी एकदम. तिथं काहीतरी दगडं वगैरे खडकं असतील कदाचित, त्याच्यामध्ये तिथं भवरा तयार होत असेल. बस दिसला का?
दगड आहे तिथं पाठीचं.
हां, चला बसा मॅडम गाडीत. चला मॅडमला बसू गाडीत. मॅडम म्हणतात दरवाजा उघडा आमच्यासाठी. चला आता आपलं झालंय बघून, किल्ला वगैरे बघून झालाय मस्तपैकी रत्नदुर्ग किल्ला. इकडे शिवसृष्टी तयार होते, बांधकाम चालू आहे अजून. आणि आता आपलं ऑलमोस्ट झाले सगळं बघून रत्नागिरी वगैरे. आता आपण इथून सेट जातोय पुण्याला, घरी जातोय आज चिंचवडला. चला बघू आता पुढे जर काय असेल दाखवण्यासारखं तर शूट करेल, नाही तर मग नाही, जेवढं दाखवतील तेवढं दाखवतो. आता इथून निघूया. पण आता हायवेला लागलो, मुंबई गोवा हायवे. मुंबई गोवा हायवेचं काम चालूच आहे. त्या साईडला पलीकडे सिमेंट रोड काम चालू आहे, त्यामुळे इकडेच एका साईडनेच ट्रॅफिक चालू आहे दोन्ही येण्या जाण्याची.
मन किती मी तुला समजून घे पोरी.
इथं काय पुलाचं काम चालू आहे ते.
रिक्षाला डेंजर फुलं पडतात.
हा जुना पूल आपण जे चाललो त्याच्यावरनं, आणि वरती नवीन पूल तयार होतोय मोठा उंच जरा. या राईट साईडला पण आहे, लेफ्ट साईडला पण आहे. पण मध्ये आपण बारक्या पुलावरून चाललो.
दादा हाय दादा.
आपण आहोत हायवेलाच, मुंबई गोवा हायवे समोर CNG pump आहे. चिपळूण शिवाजीनगर बस स्थानक आहे समोर बघा, या साईडला बघा चिपळूण शिवाजीनगर बस स्थानक, त्याच्या शेजारी तिथं CNG pump आहे समोर.
अजून गाणे कर ना, अजून कर. अजून.
तिथे आपण लागलो लाईनला. आपल्या पुढे बघा कपल रायडर चालले, दोन बॅग साईडला अडकवल्यात, मागे एक बॅग आहे बघा, तिथे पाय सरळ केलेत. ताटून जातं ॲक्च्युली माणूस बाईकवरती लांब प्रवास करायचा म्हटलं तर, त्यामुळे पाय सरळ वगैरे स्ट्रेच करायला थोडा चान्स नाही भेटत. पण असं पण ट्रॅव्हल करायची मजा वेगळीच आहे आणि थोडासा त्रास होतो पण सोबत काय म्हणतात तिला पण हौस आहे बहुतेक, त्यामुळे ती पण एन्जॉय करते राईड.
कुठले गावात ट्रक इथं पलटी झालाय बहुतेक, की काय क्रेननी काढतायत ट्रक. हे बघा, ट्रेन चालली आता.
बाय बाय केलं बघ.
वीर रेल्वे स्टेशन तिथं थांबली होती ट्रेन. माणगावला भरपूर ट्रॅफिक होती तिथे, अर्धा पाऊण तासाचा जाम सांगते. माणगाववरनं राईट मारायचं असेल पुण्याला जायला ताम्हिणी घाटाकडे, तर गुगलने दुसरा रस्ता दाखवला, अलीकडूनच एक राईट टर्न घ्यायला सांगितलं होतं, त्या रस्त्याने चालवतो आपण. तिथून पुढे आपण ताम्हिणी घाटात त्या रोडला जॉईंट होऊ पुढे. हे काय सगळ्या पुण्याच्या गाड्या जे काही जाणार आहेत पुण्याला, सगळ्या इकडं चालेल. फर्स्ट टाईम या रोडने आज चाललो होतो. आता सिंगलच रोड आहे, बारीक रस्ता आहे, जास्त गाड्या तर नाही तिकडं. एक फक्त ST गेली आहे मागाशी, म्हणजे ST पण येते या रोडने. I think मला वाटतं हा रस्ता आपल्याला पुढे म्हणजे जो रायगड किल्ल्याकडे जायचा जो गाव आहे तिकडे बहुतेक घेऊन जातो, त्या रूटने पुढे निघतो बहुतेक असं वाटतं. पाचड रोड आहे, जास्त इकडं वर्दळ आता तर दिसत नाही. हे धामणी गाव दिसतंय. बघा, गावात पण जास्त लोक कोणी दिसत नाही. पाचड रोड, रोड तर चांगला आहे. मला वाटतं हाच रायगडला जातो मागे, त्याच्यामुळेच हा रोडची कंडिशन चांगली आहे. बघा ना, फक्त 7:30 वाजलेत, पण किती शांतता आहे इकडल्या गावांमध्ये. असं वाटतं की खूपच उशीर झाला आहे, कारण कोणी माणूस कोणीच दिसत नाही आहे. आता वाजले किती, 7 वाजलेत आले तर राहिले 94 किलोमीटर, 2.5 तास सांगते अजून आपल्याला घरी पोचायला. आणि आपण बघा ट्रॅफिक भरपूर आहे या रोडला आता आज, कारण संपला विकेंड संपला, बरेच लोक एन्जॉय करून आमच्यासारखे सगळे आता घरी पुण्याला आपापल्या घरी निघाले. त्याच्यामुळे बघा ताम्हिणी घाटात ट्रॅफिक आहे आज. एरवी जर आलं ह्या रोडनी तर एवढी ट्रॅफिक भेटत नाही. आपण ताम्हिणी घाट सुरू व्हायचे जस्ट आधी थांबलो. तिकडून MIDC एरियात आलं, राईट टर्न घेतला. इकडे बघा सगळे दुकानं वगैरे लागलेले आहेत. आणि आपण इथं चहा वगैरे घेतला, वडापाव घेतला. आता इथून ताम्हिणी घाट सुरू होणार आहे. म्हटलं थोडं घाट सुरू व्हायच्या आधी एक 5 मिनटं ब्रेक घ्यावं म्हटलं. वडापाव घेतलेत, पार्सल, चहा घेतलाय. आता निघूया घाटाकडे.
परी उठ.
आणि भरपूर भरपूर रायडर्स येतात या रोडला. चला आता ताम्हिणी घाट मित्रांनो सुरू झाला आता.
लॉक केलं का दरवाजा?
अरे बाबा, ताम्हिणी घाट सुरू झालेला आहे. बघा घाटामध्ये हे जे लाल काय म्हणतात लाईट्स लावल्यात ना, ते लावल्यामुळं बरं आहे, कळतं तरी रस्ता कुठे आहे. ब्लिंकिंग लाईट्स हा.
ब्लिंकिंग.
ना आपल्या गाडीच्या लाईटीनच दिसायला, जिथे लाईट नाही.
हां, बरोबर आहे बाळा तुझं. ह्याच्यात लाईटच दिसत नाही. लोकांना मी सांगायला पण ह्याच्यात लाईट दिसेनाच गेली ना.
एवढा उशीर.
नाईटमध्ये ड्रायव्हिंग करायची मजा पण वेगळीच आहे मित्रांनो. फक्त रस्ते चांगले पाहिजे, मग काय नाही, मजा येते नाईट ड्रायव्हिंगला पण.
रस्त्यावर लोक पाहिजे आणि
इथलेच आहे, गावाचीच आहे. ताम्हिणी घाटात बघा मस्त भरपूर ट्रॅफिक आहे, भरपूर ट्रॅफिक झाले आणि काय म्हणतात सगळं हळूहळू चालले.
तुम्ही 12 वाले अजून बी चाललेत राव तिकडं. त्यामुळे मज्जा पण येते.
हा, मज्जा पण येते घरच्यांना बघा. चला आता 10 वाजलेत फायनली, 9:45, 10ला 10 मिनटं कमी आहेत. आता भिंजवडीत पोहोचलो. इथे हॉटेल वृंदावनमध्ये जेवण करू आणि मग इथून निघूया. बराच उशीर झाला आज.